नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसचा निकाल जाहीर झाल्यानंतर सर्वजण अचंबित झालेले आहेत. जे महाविकास आघाडीचे समर्थक होते त्यांना महायुतीच्या यशामुळे अचंबित होण्यास भाग पाडला आहे, तर जे महायुतीचे समर्थक होते त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणावर मताधिक्य कसं मिळालं? प्रत्यक्ष उमेदवारांना सुद्धा आपल्याला एवढं मताधिक्य मिळेल असं अपेक्षा नव्हती, परंतु ते मिळालेलं आहे. हे वास्तव आहे. याचा जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीनं विश्लेषण करत आहे, तर्क मांडत आहे. आज आपण या निवडून आलेल्या आमदारांविषयी बोलणार आहोत. नाशिक जिल्ह्यापुरता विचार केला तर नाशिक जिल्ह्यातील सर्व पंधराच्या पंधरा आमदार पुन्हा विजयी झालेले आहेत. या आमदारांनी पाच वर्षामध्ये काय केलं असा प्रश्न ज्या त्या मतदारसंघातल्या नागरिकांना विचारा, तेथील मतदारांना विचारा, तुमच्या लक्षात येईल की या पाच वर्षांमध्ये या आमदारांनी भरीव ठोस सांगता येईल असं एकही काम केलं नाही. हा, काही कामांना त्यांनी प्रशासकीय मान्यता मिळवल्या, काही कामांना मंजुऱ्या मिळवल्या, काही कामांना बजेटमध्ये तरतूद केली, या पलीकडं प्रत्यक्ष काम पूर्ण केलं असं काही अपवाद वगळता एकही काम दिसत नाही. अपवाद म्हणायचे तर साधारणपणे तीन कामं या पाच वर्षामध्ये नाशिक जिल्ह्यात नाव घेता येतील किंवा नाव सांगण्याजोगी आहेत. ती म्हणजे मनमाड शहराचा पाणी पुरवठा योजना. करंजवण धरणातून मनमाड शहरासाठी पाणी पुरवठा योजना मंजूर करून त्या योजनेचं काम जवळपास पंच्याण्णव टक्के पूर्णत्वास नेण्याचं काम तेथील आमदार सुहास कांदे यांनी केलेलं आहे. नांदगावमध्ये ठोस असं किंवा जो वर्षानुवर्ष एक प्रलंबित प्रश्न होता तो मार्गी लावण्याचं काम सुहास कांदे यांनी केलेलं आहे. त्यानंतर येवला आणि सिन्नर या दोन मतदारसंघांमध्ये पाणी योजनेचं काम या पाच वर्षात पूर्ण झालेलं आहे. अर्थात त्या योजना या पाच वर्षात मार्गी लागलेल्या नाही, त्या त्यापूर्वीच्या पाच दहा वर्षामध्ये त्याच्यावर काम चालू होतं, फक्त ती कामं या पाच वर्षात पूर्ण झालेली आहेत. आणि या येवल्याचे आमदार आणि मंत्री छगन भुजबळ यांच्याकडेही तेवढी एक योजना सोडली तर पाच वर्षात केलेलं काम सांग सांगण्याजोगं एकही काम नव्हतं. तशीच परिस्थिती सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे यांची होती. तो नदीजोड प्रकल्प म्हणजे देवनदीचं पाणी खाली सायाळे आणि मिरगावपर्यंत नेण्याचा भूमी गटारी म्हणजे बंदिस्त पूरचारीचा प्रकल्प जर वगळला तर कोकाटे यांच्याकडे सांगण्यासारखं काही नव्हतं. अर्थात त्यांनी गारगाय देवनदी या जोड नदीजोड प्रकल्पासाठी प्रशासकीय मान्यता दिली किंवा मिळवून आणली, हा निवडणुकीत प्रचार केला.
परंतु सिन्नर तालुक्यासाठी गेल्या पाच वर्षात ठोस असं एकही काम झालेलं नव्हतं. अशीच परिस्थिती नाशिक जिल्ह्यातील इतर विधानसभा मतदारसंघाची आहे. नाशिक शहरातील तीन विधानसभा मतदारसंघांमध्ये सलग दोन वेळा भाजपचे आमदार होते आणि तिसऱ्यांदाही जनतेनं भाजपच्या त्याच आमदारांना पुन्हा निवडून दिलं आहे. परंतु या तिन्ही आमदारांनी नाशिक शहराचा एखादा प्रश्न, एखादा प्रकल्प गेल्या पाच वर्षात मार्गी लावला किंवा त्यासाठी पाठपुरावा केला असं एकही उदाहरण नाही. किमान मागील पाच वर्ष तुम्ही काही केलं नाही तरीही लोकांनी तुम्हाला निवडून दिलं असेल तर आता या पाच वर्षामध्ये नाशिक शहराचे रखडलेले प्रकल्प जसे न्यू मेट्रो हा प्रकल्प आहे, नमामि गोदा गोदावरी प्रदूषण मुक्ततेचा प्रकल्प आहे, हे प्रकल्प या पाच वर्षामध्ये मार्गी लावावेत अशी मतदारांची आणि नागरिकांची अपेक्षा आहे. नाशिक शहरालगत I T park होणार होते, तेथेच जवळ लॉजिस्टिक पार्कसाठीही आरक्षण आहे. हे प्रकल्पही या आमदारांनी पाच वर्षामध्ये मार्गी लावले तर यावेळेस दिलेल्या मतदारांच्या मतांचं चीज झालं असं मानता येईल. अशीच परिस्थिती दिंडोरी विधानसभा मतदारसंघाची आहे. दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवाळ यांना मागील पाच वर्ष विधानसभेचं उपाध्यक्षपद मिळालं होतं. त्या पदाचा वापर करून त्यांनी जांबुटके येथे आदिवासी एम I D C आणली, परंतु त्या एम I D C साठी ना भूसंपादन झालं ना पुढे काही प्रगती झाली. आता मागच्या पाच वर्षात व्यापामुळे त्यांना जमलं नसेल, पण या पाच वर्षामध्ये तरी किमान ते जांबुटके येथील आदिवासी एम I D C मार्गी लागावी अशी अपेक्षा करणं काही गैर नाही. इगतपुरी त्र्यंबकेश्वरचे आमदार हिरामन खोसकर यांनी त्यांच्या मतदारसंघातील त्र्यंबकेश्वर येथे पुढील दोन वर्षामध्ये सिंहस्थ कुंभमेळा होत आहे. या कुंभमेळा काळात त्र्यंबकेश्वरला अतिक्रमण आणि झोपडपट्ट्यांमुळे निर्माण झालेलं बकालपण आहे ते दूर करण्यासाठी त्यांनी काही ठोस योजना केल्या तर त्र्यंबकेश्वर जे भारत अखिल भारत स्तरावरील एक नामांकित पर्यटन स्थळ आहे किंवा ज्योतिर्लिंग आहे, त्या ज्योतिर्लिंगाचा विकास होण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या आमदारांकडून वेगवेगळ्या अपेक्षा आहेत. चांदवड देवळ्याचे आमदार राहुल आहेर यांनी देवळ्यासाठी नदीजोड प्रकल्प आणला. नारपार गिरणाचं पाणी देवळ्यापर्यंत येणार आहे. मात्र चांदवड तालुक्यातील पस्तीस गावे त्या प्रकल्पापासून वंचित राहिलेली आहेत. तसंच चांदवड तालुक्यासाठी वरदान ठरणारा पार कादवा गोदावरी हा नदीजोड प्रकल्पाचा डी पी आर सध्या प्रलंबित आहे. त्या डी पी आरचा सध्याची जो आराखडा आहे त्यामध्ये चांदवड तालुक्याचा फारसा फायदा होत नाही. त्यामुळे त्या डी पी आरमध्ये बदल करून चा संपूर्ण चांदवड तालुक्याच्या सिंचनाचा प्रश्न कसा सुटेल यासाठी त्यांनी प्रयत्न केल्यास ची अपेक्षा जर आपण धरली तर ती फार वावगी असेल असं वाटत नाही. मागील पाच वर्षामध्ये चांदवड तालुक्यासाठी काय केलं हे सांगण्यासाठी या निवडणुकीत त्यांच्याकडे काही नव्हतं, तरी ते विजयी झालेले आहेत. आता किमान त्यांनी या पाच वर्षामध्ये मागील पाच वर्षात जे जमलं नाही किंवा जे केलं नाही ते करण्यावर त्यांनी भर द्यावा. बागलाणचे दिलीप बोरसे हे जिल्ह्यात विक्रमी मतांनी विजयी झालेले आहेत. बागलाण तालुक्यातील मोठा भाग नारपार गिरणा या प्रकल्पापासून वंचित राहिलेला आहे. तर नारपार गिरणाच्या दुसऱ्या प्रकल्पात बागलाणचा उर्वरित भागाचा कसा समावेश करता येईल यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत. जिल्ह्यातील जवळपास सगळ्या तालुक्यांतील सिंचनाच्या प्रश्नाला तेथील आमदार प्रयत्न करत असताना नांदगावचे आमदार सुहास कांदे यांचं सिंचनाकडे गेल्या पाच वर्षात फारसं लक्ष नव्हतं. आता या पाच वर्षामध्ये त्यांनी नारपार गिरणाचा दुसऱ्या टप्पा मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करावेत आणि नांदगाव हा कायम दुष्काळी तालुका आहे, तर त्या तालुक्यातील सिंचन वाढीसाठी तो प्रकल्प कसा नांदगावपर्यंत येईल याचा पाठपुरावा करण्याची अपेक्षा फार गैर असणार नाही. आणखी महत्त्वाचा विषय आपल्याला बोलायचा आहे की या निवडणुकीनंतर नाशिकला मागच्या वेळेस जशी पाच मंत्रिपद सॉरी ना मागच्या वेळेस जशी दोन मंत्रिपद होती तशी यावेळेसही मिळू शकतात. त्यातून कोणाला तरी एखाद्याला पालकमंत्रीपद मिळेल. तर पालकमंत्र्यांनी आपण केवळ आपल्या मतदारसंघाचा पालकमंत्री नाही तर जिल्ह्याचा पालकमंत्री आहोत. कुठला आढावा असो किंवा बैठका असो त्यात केवळ आपल्या तालुक्याला काय मिळालं, आपल्या मतदारसंघाला काय मिळालं यापुरता संकुचित विचार न करता जिल्ह्याचे जे प्रलंबित प्रश्न आहे ते कसे मार्गी लावता येतील याकडे विचार केला पाहिजे. जे प्रश्न पालकमंत्री मार्गी लावू शकतात असे प्रश्न म्हणजे नाशिक पुणे रेल्वे मार्ग आहे, ड्रायपोर्ट आहे किंवा सुरत चेन्नई महामार्ग आहे. कुंभमेळ्याच्या संदर्भातीलही जे संपूर्ण जिल्ह्यासाठी भूषणावह ठरतील असे प्रकल्प मार्गी लावण्यासाठी पालकमंत्र्यांनी जर लक्ष घातलं तर मागील पाच वर्षामध्ये संपूर्ण देशात आणि राज्यात मोठमोठे प्रकल्प होत असताना, विकास कामे होत असताना नाशिक जिल्ह्यात एकही प्रकल्प झाला नाही याची थोडी तरी खंत बाळगून या लोकप्रतिनिधींनी मागील काळात जे नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई पुढील पाच वर्षामध्ये करावी अशी अपेक्षा व्यक्त करणं फारसं गैर ठरणार नाही. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. Free Media चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.